कराड शहर व परिसरातून नव्या दुचाकी चोरणाऱ्या एकाला सीतापीने अटक. 15,30,000च्या 17 दुचाकी केल्या जप्त. कराड शहर डीबीची कामगिरी. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक व्यक्ती संशयितरित्या शहर व परिसरात फिरत आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील व डीबीचे फौजदार पतंग पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. त्यानंतर बीट मार्शल पोलिसांच्या पथकाच्या मदतीने डीबीच्या कर्मचाऱ्यांनी सदर इस्माला ताब्यात घेतले. त्यावेळी तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. पोलीस तपासात त्याचे नाव प्रकाश निंबाळकर असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने दुचाकी चोरीची कबुली दिली. त्याने एक दोन नव्हे तर तब्बल 17 दुचाकी चोरीची कबुली दिली. निंबाळकरकडे पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्याच्याकडून डीबी पथकाला 15,30,000 रुपये किमतीच्या 17 दुचाकी जप्त करण्यात यश आले. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांच्या नेतृत्वाखाली कराड डीबीचे फौजदार पतंग पाटील यांच्या पथकाने तपास केला. सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, नागनाथ भरते, हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, बाळासाहेब जगदाळे, अशोक वाडकर, कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी, महेश शिंदे, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील यांनी या तपासात भाग घेतला. या इसमाला आगाशिवनगर परिसरातून अटक करण्यात आली आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.